नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या गणित भाग 2 या विषयामधील आपण प्रकरण पाहत आहोत वर्तुळ. या प्रकरणामधील आंतरलिखित कोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय क्रमांक 2 आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आंतरलिखित कोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय. प्रमेय: अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन काटकोन असतो. या प्रमेयाच्या सिद्धतेसाठी आपण आकृती, पक्ष, साध्य, सिद्धता या सर्व गोष्टी लिहू. पहिल्यांदा आपण आकृती रेखाटू. प्रमेयाच्या या विधानामध्ये अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन या पद्धतीचं विधान आहे. म्हणजे आपण असं एक वर्तुळ काढावं लागेल आणि त्यामध्ये अर्धवर्तुळ दाखवावं लागेल. आपण एम केंद्रबिंदू घेऊन एक वर्तुळ काढू. या वर्तुळाच्या एम या केंद्रबिंदूतून जाणारी एक जीवा काढू. ही जीवा म्हणजेच या वर्तुळाचा व्यास होय. यास आपण AC असं नाव देऊ. आता या व्यासामुळे वर्तुळाचे दोन समान भागात विभाजन झालं आहे. हे दोन समान भाग म्हणजेच दोन अर्धवर्तुळ आहेत. यामध्ये ए आणि सी या दोन बिंदूंच्या दरम्यान आपण आणखीन एक बी बिंदू घेऊ. पहा, या ठिकाणी आपणास कंस ABC असा एक अर्धवर्तुळ कंस मिळाला. अगदी याचप्रमाणे उरलेल्या अर्धवर्तुळ कंसामध्ये आपण एक्स हा बिंदू घेऊ, म्हणजे उरलेला कंस मिळेल कंस AXC. या दोन्हीपैकी कोणत्या एका कंसामध्ये आपणास एक कोन काढावा लागेल. आपण कंस ABC या अर्धवर्तुळ कंसामध्ये अंतर्लिखित झालेला कोन काढू. बी हा कोनाचा शिरोबिंदू घेऊन ए आणि सी या अंत्यबिंदूतून जाणारे आपण दोन किरण काढू. पहा, या ठिकाणी आपणास कोन ABC मिळाला. तो असेल आंतरलिखित कोन, जो कंस ABC मध्ये अंतर्लिखित झाला आहे. याप्रमाणे आपण आकृती काढली. आता आपण या आकृतीचं वर्णन पक्षामध्ये करू. पक्ष: एम केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात कोन ABC हा कंस ABC या अर्धवर्तुळ कंसात अंतर्लिखित झालेला कोन आहे. पहा, आकृतीमध्ये कोन ABC हा कंस ABC मध्ये अंतर्लिखित झालेला कोन आहे, हे आपण पक्षामध्ये लिहिलं. आता यानंतर साध्य करायचं आहे की कोन ABC हा काटकोन आहे. पहा, आकृतीमध्ये कोन ABC हा काटकोन आहे हे आपणास सिद्ध करायचं आहे. म्हणून साध्याच्या विधानामध्ये लिहू, साध्य कोन ABC बरोबर 90 अंश. आता आपण सिद्धता पाहूया. सिद्धता: कोन ABC हा अंतर्लिखित कोन असून त्याने कंस AXC अंतर्खंडित केला आहे. पहा आकृतीमध्ये कोन ABC ने कंस AXC हा अंतर्खंडित केलेला कंस आहे. आता आपणास माहित आहे अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयानुसार कोन ABC या कोनाचं माप हे त्याच्या अंतर्खंडित कंसाच्या मापाच्या म्हणजेच कंस AXC च्या निम्म असतं. म्हणून कोन ABC बरोबर 1/2 माप कंस AXC यास आपण विधान नंबर 1 देऊ आणि कारणात लिहू अंतर्लिखित कोनाच्या प्रमेयानुसार. परंतु कंस AXC हा अर्धवर्तुळ कंस आहे आणि माप कंस AXC बरोबर 180 अंश असते, म्हणजेच अर्धवर्तुळ कंसाचे माप हे 180 अंश असते. म्हणून कोन ABC बरोबर 1/2 गुणिले 180 अंश. कारणात म्हणून आपण विधान 1 वरून, म्हणून कोन ABC बरोबर 180 अंश याचं निम्म होईल 90 अंश. म्हणूनच कोन ABC बरोबर आपणास 90 अंश मिळालं. याचाच अर्थ अर्धवर्तुळात अंतर्लिखित झालेला कोन हा काटकोन असतो. हे साध्य झाले. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.